मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ही जी योजना आहे, या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ हा संपलेला आहे. तर कार्यकाळ संपल्यानंतर पुन्हा नवीन GR जो आहे कार्यकाळ वाढ संदर्भात, त्याचबरोबर कदाचित पाहू शकता आपण जे मुख्यमंत्री आहेत यांना निवेदन दिलं होतं, त्याचबरोबर उपोषणं आपण केलेली आहेत, आंदोलनं केलेली आहेत. तर या अंतर्गत जो नवीन GR आहे मागण्या मान्य संदर्भात कोणत्या मागण्या मान्य होतील या अगोदरच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेतलं होतं की कोणत्या मागण्या मान्य होण्याची शक्यता आहे. तर आजचा व्हिडिओ सेशनमधला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की GR जो आहे शासन निर्णय नवीन जो कार्यकाळ वाढ असेल किंवा पाहू शकता दुसरं आपल्याला जे आपल्या नोकरीमध्ये जे आरक्षण आहे या संदर्भात मिळण्यासाठीची आपली जी मागणी आहे ही कधीपर्यंत मागणी मान्य होऊ शकते, कधीपर्यंत शासन निर्णय येऊ शकतो, तर या संदर्भात आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर पाहू शकता आता GR बहुतांश जे प्रशिक्षणार्थी आहेत यांचे मेसेज, SMS, त्याचबरोबर मला कमेंट आल्या होत्या की त्यांना जो शासन निर्णय आहे हा कधीपर्यंत येऊ शकतो. आता पाहू शकता या अगोदर आपण जवळजवळ पहिला ज्या वेळेला आपले 6 महिने पूर्ण झाल्यानंतरनं प्रशिक्षणार्थ्यांनी जे आंदोलन केलं होतं आझाद मैदानावर तुकाराम बाबांच्या बरोबरीने, तर त्या आंदोलनाला यश आलं होतं आणि त्या अंतर्गत 5 महिन्यासाठीचा कार्यकाळ वाढसाठीचा GR आला होता, शासन निर्णय जारी करण्यात आला होता. आता या अंतर्गत 5 महिने पूर्ण झाल्यानंतरनं पुन्हा एकदा प्रशिक्षणार्थी त्यांच्या नवीन मागण्या ज्या आहेत त्यांनी दिल्या आहेत, निवेदनं मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री यांना देण्यात आली आहेत. तर GR जो आहे शासन निर्णय कधीपर्यंत येऊ शकतो. आता तुकाराम बाबा जे आहेत यांनी अगोदरच उपोषण केलं होतं, तर पाहू शकता आपली कुठेतरी जी उपस्थिती आहे या आंदोलनाला कमी पडत आहे. आता पाहू शकता 4 ते 5 दिवस झाले जवळजवळ अभिलाषदा देवरे यांचं जे आंदोलन आहे म्हणजेच उपोषण आहे या ठिकाणी धुळे या ठिकाणी सुरू आहे. त्यांनी पाहू शकता अजूनसुद्धा ते लढत आहेत. आता सध्या गणेशोत्सव असताना या गणेशोत्सवाच्या काळामध्ये सुद्धा त्यांचं कुटुंब त्या ठिकाणी उपोषणाला हजर आहे. तर पाहू शकता या ठिकाणी आपण त्या जिल्ह्याच्या वतीनं आपले जिल्हा अध्यक्ष आपण संघटना तयार केलेली आहेत, तर जिल्ह्यांच्या वतीनं त्या ठिकाणी आपण जाऊन त्यांची उपस्थिती त्या ठिकाणी आपला जो सहभाग आहे हा नोंदवणं आवश्यक आहे. या ठिकाणी आपण कुठेतरी कमी पडतोय. पाहू शकता आपण फेसबुक असेल किंवा इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप या ठिकाणी कमेंट करतो की आपल्याला GR येणं आवश्यक आहे, मागण्या मान्य झाल्या पाहिजेत, पण प्रत्यक्ष सहभाग पाहू शकता आपला कमी पडतोय. सगळे प्रशिक्षणार्थी या ठिकाणी ज्या वेळेला जे आंदोलन आझाद मैदानावर झालेलं त्यावेळेला सुद्धा जो सहभाग होता कमी होता. त्याचबरोबर सांगलीचं उपोषण तुकाराम बाबांच्या बरोबरीने झालं होतं, या ठिकाणी सुद्धा खूपच कमी जो सहभाग होता हा प्रशिक्षणार्थ्यांचा लाभला होता आणि त्या कारणामुळं पाहू शकता जास्त जो सक्सेस आहे, जो जास्त सक्सेस आपल्याला मिळाला नव्हता. तर आपण जिल्हा अध्यक्ष आहे, कमिटी गठीत केलेली आहे, तालुका स्तर असेल, जिल्हा स्तर असेल, तर या पद्धतीने संपूर्ण संघटना उभी केलेली आहे यासाठी. तर त्या पद्धतीने आपल्याला लढणं आवश्यक आहे. पाहू शकता आपण कुठेतरी यासाठीची जे GR येण्यासाठीचे प्रयत्न करतोय यामध्ये कमी पडतोय. शासन नक्कीच आपल्यासाठीच आहे आणि याच्या ज्या मागण्या आहेत त्या 100% मागण्या मान्य होऊ शकतात. पण यामध्ये पाहू शकता तो सहभाग आहे प्रशिक्षणार्थ्यांचा हा सगळ्या ठिकाणी असणं आवश्यक आहे आणि यामध्ये प्रशिक्षणार्थी कमी पडत आहेत. जर प्रशिक्षणार्थ्यांनी 100% जर सहभाग नोंदवला, आंदोलन असतील, उपोषण असतील, निवेदन देणं असेल, तर यामध्ये 100% आपल्याला रोजगारासाठीची पुढची काहीतरी कार्यवाही जी आहे शासनामार्फत केली जाईल. तर आंदोलनासंदर्भात आपण पाहणार आहोत की GR कधीपर्यंत येणार आहे. महत्त्वाचा व्हिडिओचा उद्देश हा होता की GR जो आहे पाहू शकता पुढच्या महिन्यामध्ये येऊ शकतो, काहीतरी लाभ जो आहे हा नक्की आपल्याला मिळणार आहे. कारण तुकाराम बाबांना उपमुख्यमंत्र्यांनी असा शब्द जो आहे आश्वासन दिलं होतं निवेदन देताना, कारण जो उपोषण त्यांनी त्या अर्थाने मागं घेण्यास सांगितलं होतं. आता तुकाराम बाबा पाहू शकता 1 सप्टेंबरपासून पुन्हा एकदा यामध्ये हालचाली सुरू करणार आहेत आणि 1 सप्टेंबरपासून त्या अंतर्गत ते नक्कीच काहीतरी जो निर्णय आहे त्यांच्यामार्फत घेतला जाईल की जर समजा शासनामार्फत काही प्रतिसाद, अल्प प्रतिसाद मिळाला किंवा प्रतिसादच मिळाला नाही तर पुन्हा एकदा उपोषण होऊ शकतं आणि यावेळेला या उपोषणासाठी 100% सहभाग प्रशिक्षणार्थ्यांचा आवश्यक आहे, तरच काहीतरी आपला जो मागण्या ज्या आहेत या संदर्भात शासन विचार करू शकतं. पण जर या आंदोलन किंवा उपोषण असेल यामार्फत पाहू शकता कमी प्रतिसाद मिळाला तर 100% ही योजना जी आहे आपल्याला पुढे जे आपल्याला सर्टिफिकेट प्रमाणपत्र मिळणार आहे 11 महिन्याचा, याचा 100% आपल्याला काहीच उपयोग नसणार आहे. पाहू शकता, कारण जे सर्टिफिकेट आहे तुम्हाला स्वतः 11 महिने पूर्ण झाल्यानंतर डाउनलोड करायचं आहे आणि याचा कुठेच तुम्हाला उपयोग होणार नाही आहे. 11 महिन्यानंतर जवळजवळ पाहू शकता ते सर्टिफिकेट तुम्हाला जाऊन स्वतः प्रिंट काढायचं आहे, अधिकाऱ्यांची सही घ्यायची आहे. पण त्या ठिकाणी कोणत्याही खाजगी आस्थापनेमध्ये जर तुम्ही जाऊन जर तुमचं प्रशिक्षणाचं सर्टिफिकेट दाखवलं तर त्याचा उपयोग तुम्हाला 100% होणार नाही आहे. तर 11 महिन्याचा उपयोग करून घेण्यासाठी जे उपोषण किंवा आंदोलन असतील किंवा निवेदनं असतील या ठिकाणी आपला 100% सहभाग जो आहे हा अपेक्षित आहे आणि त्यावेळीच तेव्हाच पाहू शकता आपली ज्या मागण्या आहेत शासन स्तरावर विचारात घेतल्या जातील, शासन याचा विचार करेल आणि यावर आपल्याला काहीतरी जो लाभ आहे आरक्षणाचा असेल, त्याचबरोबर पाहू शकता ज्या मागण्या आहेत कार्यकाळ वाढ असेल किंवा पगारवाढ असेल या संदर्भातल्या मिळू शकतात. तर या बाबतीतल्या पुढच्या सगळ्या अशाच महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.